चांगदेव नगर युवा मंचच्या माध्यमातून गेल्या 3 वर्षांपासून विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन शिर्डीजवळील पुणतांबा गावात करण्यात येते. आज चांगदेव नगर युवा मंच आणि तुलसी I hospital Nashik यांच्या संयुक्त विद्यमाने पुणतांबा येथील मराठी शाळेतील जवळपास 500च्या वर विद्यार्थ्यांनी मोफत डोळे तपासणी आणि चष्मा वाटप शिबिर संपन्न झालंय. तसेच रक्तदान शिबिर घेत शालेय विद्यार्थ्यांची मोफत रक्तगट तपासणी शिबिर, हिमोग्लोबिन तपासणी शिबिर, यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांना डोळ्यासंबंधित आजारांविषयी माहिती देत डोळ्यांची काळजी कशी घ्यावी याबाबत मार्गदर्शन करण्यात आलंय व नेत्र तपासणी करत चष्मा वाटप करण्यात आलाय. याप्रसंगी पुणतांब्याचे माजी उपसरपंच विजय धनवटे, ग्रामपंचायत सदस्य अनिलराव नळे पाटील, ग्रामपंचायत सदस्य भूषण वाघ, रामा पवार, चंद्रकांत वाडेकर, गणेश बनकर, शिर्डीच्या वृत्तनिवेदिका सुवर्णा ताकटे, डॉक्टर धनवटे मॅडम आदी उपस्थित होते.
गेल्या 3 वर्षापासून अगदी लॉकडाऊनपासून इतका छान असा हा उपक्रम चालू ठेवलेला आहे आणि स्वतःचे पदरमोड पैसे खर्च करतायत आणि पुणतांबा गावासाठी इतक्या छान आणि चांगल्या सुविधा उपलब्ध करून देत आहेत. कुणाकडूनही एक रुपयाही न घेता असे वेगवेगळे उपक्रम राबवत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुलसी I hospital हे जे यांना मदत कार्य करतायत हे त्यांनाही मी शुभेच्छा देते, कारण हॉस्पिटलशिवाय डोळे चेक करणं, प्रत्येकाचे डोळे चेक करणं हे शक्य नाही. तर मी त्या सर्व टीमचे सुद्धा खूप खूप आभार मानते, कारण ते चांगदेव युवा मंचला एवढा मोठा भरभरून प्रतिसाद देत आहेत, त्यांना मदत करतायत. आणि सगळ्यात महत्त्वाचं मुलांनो, तर तुम्ही शाळेत आहात आणि सर्वजण ऐका, कोणी आपली सापडी खेळतंय, कोणी 10-20 खेळतंय, तर सगळ्यांच्या भाषणाकडे लक्ष द्या. आज तुम्ही लहान आहात, पण मोठे झाल्यानंतर तुम्ही ह्या शाळेला मिस करणार आहात, ह्या शाळेच्या आठवणी तुम्ही पुढे घेऊन जाणार आहात. ह्या शाळेमध्ये तुम्ही शिका, मन लावून शिका, स्वतःच्या पायावर उभे राहा. त्यावेळेला तुमच्या शाळेतले शिक्षक तुमची आठवण काढणार हे नक्की. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज हे जे शिबिर आहे हे तुम्हा सर्वांसाठी आहे. काही मुलांना दिसायला कमी होतं, असं अंधुक अंधुक दिसतं, तर आज सर्वांनी आज डोळे चेक करून घ्या आणि चष्मा तुम्हाला भेटून जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही हे जे मुलं आहात तिथे तुमच्या सर्वांचं नशीब आहे की तुम्हाला चांगदेव नगर युवा मंच हे भेटलेलं आहे. कारण बऱ्याच ठिकाणी असं आहे की मुलांची अवस्था खूप बिकट आहे, मुलांना दिसत नाही तरी शाळेत बोलावलं जातं, मुलांकडे लक्ष दिलं जात नाही. पण पुणतांबा गावामध्ये ही वेगळी गोष्ट घडलेली की चांगदेव नगर युवा मंचच्या सदस्यांनी सर्वांनी मिळून तुम्हा सर्वांसाठी, ज्येष्ठ नागरिक असेल सर्वांसाठी डोळे चेक करण्यासाठी इथे शिबिर भरवत आहेत. ते खरंच कौतुकास्पद आहे. तर त्यांचं कौतुक करावं तेवढं खरंच कमी आहे. त्यासाठी त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, एकदम जोरदार, अगदी जोरदार वाजवा, अगदी जोरदार. अरे वा, छान. तर आज तुम्ही स्वतः सगळ्यांच्या
या 3 वर्षापासून आपण या चांगदेवनगर युवा मंच सामाजिक या व्यासपीठाच्या मार्फत एक सामाजिक उपक्रम सुरू केलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण तुलसी आय हॉस्पिटलच्याशी संपर्क करून आजपर्यंत पुणतांबा पंचक्रोशीमधील जवळपास 6000 नेत्र रुग्णांवर यशस्वी डोळ्याविषयी आजाराच्या शस्त्रक्रिया असतील, तिरळेपणा असेल किंवा अन्य डोळ्याच्या आजारावर मार्गदर्शन करून उपचार केले आणि किमान आज 1000 नेत्र रुग्णांचा यशस्वी शस्त्रक्रियेचा टप्पाही आपण पूर्ण केला आहे. यामध्ये माझ्यासोबत माझ्या पुणतांबा गावचे ग्रामस्थ, चांगदेवनगर युवा मंच जो एक प्रकर्षाने कायमस्वरूपी माझ्यासोबत काम करत आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये सामाजिक कामामध्ये अग्रेसर असणारा हा जो युवा मंच आहे त्याच्यातून काम करत असताना मला माझ्या गावच्या पुणतांबेकरांची सेवा करण्यामध्ये जो खरोखर आनंद मिळत आहे याची मी कुठंच हे करू शकत नाही. आजचं आयोजन पुणतांबा जिल्हा परिषद शाळेतील, माध्यमिक शाळेतील आणि कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातील किमान 500 विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी करून त्यांना आपण मोफत चष्म्याचे वाटप करणार आहे. या ठिकाणी प्रसारमाध्यमांनी मला या ठिकाणी बोलावून माझी प्रतिक्रिया घेतली त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.